नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा अवकाळी 227 क्विंटल किमान दर 4140 रुपये, कमाल दर 4880 रुपये, सर्वसाधारण दर 4685 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम अवकाळी 50 क्विंटल किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाळी 15 क्विंटल किमान दर 3105 रुपये, कमाल दर 4740 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती अवकाळी 972 क्विंटल किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4646 रुपये, सर्वसाधारण दर 4548 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.